ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आमदार विधानसभेमध्ये गेल्यानंतर आम्ही बघितलं की अतिशय पहिलीच वेळ विधानसभेमध्ये पाऊल टाकत असताना एक तरुणांचं हृदयस्थान असलेले आमचे मित्र अमोलजी खताळ साहेब प्रत्येक अधिवेशनामध्ये आपल्या संगमनेर तालुक्याचे प्रत्येक प्रश्न अतिशय पोटतिडकीनं मांडणारा हा लढवय्या कार्यकर्ता यांच्यावरती राजकीय दोषापोटी जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा खऱ्या अर्थाने निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून मित्रांनो, अतिशय अल्पावधीत आपण बघितलं की महायुतीचं सरकार या ठिकाणी आल्यानंतर आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय आपले सर्वांचे नेते शिंदे साहेब आले, अजितदादा आहेत आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व तरुण त्या ठिकाणी विधानसभेमध्ये काम करत असताना बघितलं की जे 40 वर्षात प्रश्न सुटले नाही ते प्रश्न घेऊन हा कार्यकर्ता त्या ठिकाणी लढत असतो. अतिशय अभ्यासपूर्ण कालचं अधिवेशन आपण बघितलं की अनेक प्रश्न, छोटेतले छोटे प्रश्न त्या ठिकाणी मांडून एक वेगळी दिशा संगमनेर तालुक्याला देण्याचं काम अमोलजी खताळ साहेब या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली करतात. आणि म्हणून ही पोटदुखी सहन न झाल्यामुळं एक तरुण कार्यकर्त्यावरती भ्याड हल्ला करणारे हे सर्व आपल्याला ज्ञात आहेत. आपण वेगवेगळ्या आत्ताच्या ठिकाणी सांगितलं गेलं, एक क्लिप आपल्याला ऐकवली गेली, याच्या पाठीमागचे कोण आहेत हे खऱ्या अर्थानं पोलिसांनी शोधून जनतेसमोर त्या ठिकाणी आणले पाहिजे, ही माझी प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे. आणि म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी काल फोन केला आणि या हल्ल्याचा निषेध केला. मला त्या ठिकाणी सांगितलं की सर्व सरकार आपल्या तरुण आमदाराच्या पाठीमागे आम्ही उभा आहोत. आणि म्हणून मी या ठिकाणी आपला जास्त वेळ न घेता अतिशय कमी वेळेमध्ये जनतेच्या मनातला ताईत बनलेला आमदार अमोलजी खताळ साहेब यांना या लढाईमध्ये आपल्याला सर्वांना साथ द्यायची. खंबीर साथ आदरणीय साहेबांची आपल्याला आहे. प्रत्येक पावलोपावली नेवासा असेल, संगमनेर असेल, जिल्ह्यातले सर्व महायुतीचे आमदार असतील, यांना ताकद देण्याचं काम आदरणीय साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब त्या ठिकाणी करतात. आणि म्हणून परवा जी आभार सभा या ठिकाणी झाली, जो शेतकरी मेळावा त्या ठिकाणी झाला, खरं तर राज्यामध्ये कुठेही असं चित्र पाहायला मिळालं नाही की एवढा तरुण त्या ठिकाणी पेटून उठला होता, एवढ्या उत्साहाने त्या ठिकाणी या आभार सभेमध्ये सामील झालेला तरुण त्या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाहिला. आणि म्हणून हे सहन न झाल्यामुळं असे भ्याड हल्ले होण्याचे प्रकार या ठिकाणी वाढलेले आहेत. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता मी अमोलजींचे आभार मानतो की काल एवढा मोठा मॉब जमलेला असताना एक प्रगल्भ आमदार म्हणून त्यांनी सर्वांना शांत करण्याचं काम केलं. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता या भ्याड हल्ला ज्यांनी घडून आणला त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.